Audio Jungle.
पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026ची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे आणि आपण भाजपचे अधिकृत उमेदवार आहात. निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण देखील उतरलेला आहात. निवडणुकीचा चांगला अनुभव या आधीसुद्धा आपल्याला आहे, मात्र या निवडणुकीमध्ये आपलं विजन काय असणार आहे, काय सांगाल?
आधीही नगरसेवक झालो होतो ते डेव्हलपमेंट ह्याच्यासाठीच आत्ता जे आहे मुद्दाही तोच आहे, या भागाचा विकास, या संपूर्ण प्रभागाचा विकास.
वॉटर मीटर आणि गटरचा प्रलंबित प्रश्न आपल्या प्रभागामध्ये, आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यासाठी काय उपाययोजना आपण करणार आहात, काय सांगाल?
वॉटर मीटरचं 24/7चं जे महानगरपालिकेचं धोरण आहे ते राबवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार. गटरचं तसं इथे वानवडीमध्ये नाही आहे, इथलचं ड्रेनेज सिस्टीमही चांगली आहे. हे अजून इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी जे काही करायला लागेल ते आम्ही सगळं करू.
महिला सशक्तीकरणासाठी आपण काय उपाययोजना करणार?
महिला सशक्तीकरण करण्यासाठी जे केंद्र शासनाचे जे उपाययोजना असतात, महाराष्ट्र शासनाचे जे उपाययोजना असतात पुणे महानगरपालिकेतर्फे आणि आमच्या पक्षाच्या मार्फत आम्ही ते चांगल्या प्रकारे राबवू इथे.
बेरोजगार तरुण पिढीसाठी काय करणार आहात?
साहेब, ही महानगरपालिकेची निवडणूक आहे. महानगरपालिकेचं निवडणूकमध्ये जो नगरसेवक असतो त्याचं ह्या प्रभागामध्ये डेव्हलपमेंट जो असतो ती त्याची जास्त जबाबदारी असती. पहिलं ते आणि त्याच्याबरोबर बेरोजगारी, महिला सशक्तीकरण, इतर सगळे जे गोष्टी असतात जे पक्षामार्फत आणि शासनामार्फत जे काही करते ते सगळं करणार. कामाचा वारसा हा आधीपासून आहे, फक्त एखादा मुद्दा घेऊन इलेक्शनमध्ये जाणं असं नसतं. काम हे सतत चालू राहणं पाहिजे आणि त्यासाठी जे काही करायचं असतं त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी आपण काय करणार आहात?
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा नगरसेवक असतो हा आपल्या प्रभागासाठी जबाबदार असतो. त्याचबरोबर वाढत्या गुन्हेगारीसाठी जे शासनामार्फत जे काही मदत घेता येईल, आपल्या या भागामध्ये जे तरुण पिढी आहे त्यांना चांगलं शिक्षण देणं आणि त्यांना चांगल्या मार्गावर लावणं, त्याचबरोबर त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना रोजगार कसं निर्माण होईल, त्यांना नोकरी कसं मिळेल ह्याच्यावर भर देणं, ह्याच्यावर भर दिलं तर आपोआप गुन्हेगारी जी आहे आत्ता सध्या ही कमी होईल. आत्ता आदरणीय मोदी साहेब हे आपल्या देशाला लीड करत आहे, आदरणीय फडणवीस साहेब हे महाराष्ट्रामध्ये आहे. केंद्राचं आणि शासनाचं हे चांगल्या पद्धतीमध्ये पुणे शहराचा विकास त्यांच्यामार्फत करायचा असेल तर संपूर्ण BJPचं या महानगरपालिकेमध्ये त्यांचा महापौर झाला पाहिजे, स्टँडिंग कमिटी चेअरमन झाला पाहिजे आणि या वानवडी प्रभागामध्ये संपूर्ण पॅनल आलं तर आम्हाला एकजुटीने BJP म्हणून आम्हाला ह्या भागाचा विकास करता येईल.
वार्ड क्रमांक 18मधून निवडणूक लढवत आहात. आज आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो सुद्धा भरण्यात आलेला आहे. पुढचं रणनीती आपली कशा पद्धती असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
2017मध्ये महापालिकेमध्ये आम्ही नगरसेवक म्हणून निवडून गेलो.
त्याच्यानंतर 2 वर्ष आम्हाला फक्त कालावधी मिळाला तो काम करण्याचा. नंतर कोरोनाच्या काळामध्ये पण बरंच आम्ही भारतीय जनता पार्टी पूर्ण कार्यकर्ते, नगरसेवक, सगळे पदाधिकारी यांनी रोडवर उतरून काम केलं आहे. त्याच्यामुळं असं विशिष्ट वेगळं काही काम करण्याची आम्हाला आता आवश्यकता म्हणजे वाटत नाही, कारण आम्ही आता इलेक्शन लागणार आहे म्हणून काम करत नाही. आम्ही गेली 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष झाले आम्ही काम करतो आहे, संघटनेच्या मार्फत काम करतो आहे, महापालिकेच्या मार्फत काम करतो आहे. आणि आमची आता एक पूर्ण प्रभागामध्ये नागरिकांशी आमचा एक संपर्क झालेला आहे, एक फेरी पूर्ण झालेली आहे. आता आज आम्ही अर्ज दाखल केला आहे, याच्यानंतर उद्या छाननी झाल्यानंतर परवापासून पुन्हा आम्ही सर्व नगरसेवक ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे ते सगळे आम्ही परत नागरिकांशी भेट घेणार आहे, त्यांच्या काही समस्या अजून जाणून घेणार आहेत, त्या जागेवरती सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपलं विजन नेमकं काय असणार आहे याबद्दल काय सांगा?
या वानवडीमध्ये फार पूर्वीपासून काही जुने प्रश्न होते ट्रॅफिकचे, ते बऱ्यापैकी आम्ही सोडवण्यात यश मिळवलेलं आहे. काही आमचे नाल्याचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, ते आम्ही बऱ्यापैकी 24/7च्या माध्यमातून सोडवतो आहे. आत्ता नुकताच आपल्या भैरवनाला ते यवतपर्यंत उड्डाण पुलाचा जो मार्ग मोकळा झाला आहे, तर त्यामार्फत पण आम्ही चारही जे उमेदवार आहोत ते पाठपुरावा करणार आहे. राज्य शासनाने तो मंजूर करून घेतलेला आहे. म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे, कारण पलीकडं ज्या लोकांची तक्रार होती सोलापूर रोडच्या पलीकडच्या आणि पूर्ण यवतपर्यंत जो जाण्याचा अडथळा होत होता, आपण बघता की फार फास्टमध्ये ते काम चालू आहे, तर त्याचा एक पाठपुरावा करून तो जास्तीत जास्त लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार. वरती आमचे भाजी मार्केटचे काय प्रश्न आहेत आणि महत्त्वाचं ट्रॅफिकच्या समस्या संदर्भात आम्ही मार्ग काढणार आहोत.
ताई, भाजपचे आपण अधिकृत उमेदवार आहात. आज निवडणुकीचा अर्ज जो आहे तो भरण्यात आलेला आहे. पुढं चालून महिला सशक्तीकरणासाठी आपण कशा पद्धतीचे ठोस पावले उचलणार आहात, काय सांगाल?
पुढे जाऊन महिला सशक्तीकरण वाढवण्यासाठी मी माझा नेहमी प्रयत्न असणार आहे, कारण प्रभागातल्या महिलांना लघु उद्योग सुरू करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. प्रभागातील महिला जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी उद्योगधंदे घेऊन येण्यासाठी किंवा त्यांना आपण एक नवीन रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आमच्यावरती आमच्या पक्षाने विश्वास ठेवला, आम्हाला उमेदवारी दिली. आम्ही महिलांसाठी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू आणि प्रत्येक महिलेसाठी आम्ही पक्षाकडे आमच्या काय काय ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्तता करायची नक्कीच हे करूया.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभागातली जनता आपला स्वीकार करेल असा तुमचा ठाम विश्वास आहे का?
कारण 2017ला माझं काही अस्तित्व नसतानासुद्धा पक्षाने मला उमेदवारी दिली आणि त्यानंतर मी जे प्रभागामध्ये काम केलेलं आहे, आज ते काम बघून मला असं वाटतंय की मला प्रभागामधली जनता नक्कीच स्वीकारेल.
प्रभागामध्ये वॉटर मीटर आणि गटरचा मोठा प्रलंबित प्रश्न आहे, त्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
आत्तापर्यंत तर मला असं वाटलं नाही आहे, जे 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 गटारचे आणि वॉटरचे जे प्रश्न होते ते 5 वर्षामध्ये मी मार्गी लावलेले आहेत आणि इथून पुढेही जे काही प्रलंबित असतील ते इथून पुढं मी नक्कीच मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे.
ताई, आपल्याला एक प्रश्न आहे. भाजप या पक्षाने लाडक्या बहिणीची सर्वत्र ठिकाणी आर्थिक पद्धतीने काळजी घेतलेली आहे, मात्र महिलांच्या सशक्तीकरणाची कुठं काळजी घेतली नाही, अशा पद्धतीचं काही वातावरण किंवा चित्र दिसून येते, ते आपण काय करणार आहात?
महिला सशक्तीकरण लाडकी बहीण आपल्याला महाराष्ट्र राज्य सरकारने तर दिलेली आहे आपल्या महिलांसाठी आणि मला नक्कीच अशी आशा आहे की येत्या काळामध्ये आपलं राज्य सरकार नक्कीच महिलांच्या सक्षमीकरणासाठी पाऊल उचलेल.
तरुण पिढी बेरोजगारापासून वंचित आहे, तरुण पिढीसाठी काय करणार?
तरुण पिढी असं बेरोजगार आजकाल सगळे शिक्षित लोक आहेत, शिक्षित युवा वर्ग पण आहे आणि युवा वर्गासाठी जर मोदींनी सगळ्यांसाठी एवढ्या योजना आणलेल्या आहेत तर नक्की जे युवा पिढी आहे पुढची त्यांच्या रोजगारासाठीही मोदीजी आपल्याला नक्कीच एक रोजगार उपलब्ध करूनसाठी युवांना मार्गदर्शन देतील.
निवडणुकीदरम्यान प्रचारासाठी कशा पद्धतीची यंत्रणा आपण वापरणार आहात, काय सांगा?
यंत्रणा तर आपण स्वतःहून प्रत्येक घरोघरी जातच आहोत. तसंही आपल्या कार्यकर्त्यांचाही भरपूर सर्वे आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता आणि उमेदवार आपल्या प्रत्येक घरापर्यंत वानवडीमध्ये पोचलेला आहे.
सर, आपल्याला एक प्रश्न आहे. निवडून आल्यानंतरनी जनतेच्या दरबारी आपण जाणार आहात का जनतेला आपल्या दरबारी बोलवणार आहात?
जनतेच्या दरबारात गेल्यानंतरच जनता आपल्याला स्वीकारते, त्याच्यामुळे जनतेच्या दरबारातच जाणं आपल्याला फार उत्तम असेल आणि आम्ही जनतेच्या दरबारात जाऊन त्यांना आशीर्वाद मागणार आणि नक्कीच जनता आम्हाला त्याचा आशीर्वाद देणार. आमचे चारही उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, आम्हाला याची पूर्ण खात्री आहे.
निवडणुकीमध्ये जनतेकडनं आपली काय अपेक्षा आहे?
जनतेकडनं आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की आम्ही काम केलं आहे, आमच्या भारतीय जनता पार्टी सतत या ठिकाणी काम करते. 2017ला 2 नगरसेवक निवडून आलेत. आता यावेळेस आम्ही नागरिकांना एक आवाहन करतो आहे की आमचे बाकीचे 2 नगरसेवक पण आम्हाला त्या ठिकाणी निवडून द्या, कारण दोन दोन तुम्ही वाटप केल्यानंतर कामाची फार अडचण होते, त्या ठिकाणी अडवणूक होते. वरती केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये युती सरकार आहे, खाली काम करताना आम्हाला बजेट आणता येतं आणि चारही नगरसेवक एका विचाराचे असल्यामुळं आम्हाला ते जास्त सोयीस्कर होईल की विकास कामं आमची जास्त प्रमाणात होतील.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.